तीस जुलै दोन हजार पंचवीस बुधवार रोजी विश्व परिवर्तन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आणि लेटेस्ट न्यूज चॅनलचे मुख्य आदरणीय अश्फाक शेख सरांचा वाढदिवस सत्तर फूट रोड येथील विश्व परिवर्तन फाउंडेशन आणि लेटेस्ट न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या थाटामाटात साजरा करण्यात आला. अश्फाक सर यांच्या प्रतिमेबद्दल, व्यक्तिमत्वाबद्दल आणि त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल कौतुक करण्यात आले. गेल्या तीन वर्षापासून विश्व परिवर्तन फाउंडेशन अंतर्गत अश्फाक सर विविध प्रकारच्या उपक्रम राबवत आहेत. नेहमी गरीब जनतेसाठी, ज्यांच्यावर अन्याय होतो आहे त्यांच्यासाठी, तसेच सहकारी मित्र कार्यकर्ते, फाउंडेशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांच्यासाठी नेहमी तत्पर हजर राहतात. फाउंडेशनच्या कार्यालयामध्ये सोलापुरातील आणि तालुक्यातील विविध संघटनांच्या वतीने शाल, पुष्पगुच्छ, पुष्पहार आणि विभिन्न भेटवस्तू देऊन अश्फाक सरांचा वाढदिवस थाटात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या वेळेस असंख्य मित्रवर्ग, वरिष्ठ कनिष्ठ पत्रकार बांधव, विविध संघटनांचे पदाधिकारी, कर्मचारी, फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी अश्फाक सरांना मंगलमय शुभेच्छा, आशीर्वाद आणि दुवा दिले. कार्यक्रमाच्या शेवटी सरांनी सर्व उपस्थित मान्यवरांचे मनापासून आभार मानले. राष्ट्रीय महिला अध्यक्ष नसीमा शेतसंधी मॅडम नसीमा शेतसंधी मॅडम यांनी प्रस्तावना केली. संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन लेटेस्ट न्यूज चॅनलचे उपसंपादक मुजम्मिल सरांनी केलं, तर छायांकन नियोजन फाउंडेशनचे राष्ट्रीय मीडिया प्रमुख शकील नदाफ यांनी केले. कार्यक्रमाची सांगता फाउंडेशनचे डायरेक्टर इक्बाल शेख यांनी केलं, तर उपस्थित मान्यवरांचे आभार देखील यावेळी व्यक्त करण्यात आले.